त्या स्ट्राँग रूमच्या समोर जी व्यक्ती राहते मोरे नावाची, त्यांच्या घरावरची सीसीटीव्ही काढून टाकले. राज्य कशा दिशेने चाललेलं आहे? महोदय, गेल्या एक महिन्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी या राज्यामध्ये झाली. निवडणूक आयोगानं अगदी आदल्या रात्रीपर्यंत मतदान प्रचार करायचा निर्णय घेतला. कदाचित उदय सामंतांना पोचायला प्रचाराला वेळ मिळावा म्हणून शेवटच्या दिवशीपर्यंत निर्णय घेण्यात आला. परंतु सभापती महोदय, आता त्याच्या पुढे गेलंय. आरोनी आपल्या अधिकारात बावनकुळे साहेब पेठ वडगाव नगरपंचायतच्या नगरपालिकेमध्ये जिथं हे स्ट्राँग रूम आहे त्या स्ट्राँग रूमच्या समोर जी व्यक्ती राहते मोरे नावाची, त्यांच्या घरावरची सीसीटीव्ही काढून टाकले. म्हणजे म्हणजे घर त्या माणसानं स्वतःच्या सुरक्षिततेसाठी लावलेले सीसीटीव्ही सभापती महोदय, सुमित जाधव नावाचे सीओ येतात आणि पोलिसांच्या बंदोबस्तात ते काढतात. म्हणजे नेमकं प्रशा राज्य कशा दिशेने चाललेलं आहे किंवा तो आमच्या घराबाहेरचा सीसीटीव्ही तुम्ही काढताय, तिथं समोर सांस्कृतिक मंडळ आहे, तिथं evm ठेवलेत मान्य आहे, परंतु जी व्यक्ती तिथं राहते त्यांनी स्वतःच्या सुरक्षेसाठी या ठिकाणी ठेवले असतील तर ते सुद्धा तुम्ही जर या ठिकाणी मग शंका निर्माण होणार नाही का? मग evm वर शंका निर्माण होते असं विरोधक करतात हे म्हणण्याला अर्थ काय असणार आहे? सभापती, मला माझ्या या आपल्या माध्यमातून बावनकुळे साहेब येत आहेत, सिनियर मंत्री आहेत, सरकारने निर्णय ते सीसीटीव्ही बसवले पाहिजे. घरावरची सीसीटीव्ही काढायचा अधिकार कसा आहे सरकारला? त्याच्यासमोर तुमचं हॉल आहे, त्या घरावरचे सीसीटीव्ही तुम्ही कसे काढू शकता? तेव्हा माझी विनंती आहे सभापती महोदय की हे सीसीटीव्ही परत बसवायचे आदेश द्या, नाहीतर हे सीओ आणि हे सगळे बेबनशाही चालली खाली, आपल्याला माहित नाही एवढी बेबनशाही चालली, तर हे ताबडतोब या ठिकाणी निर्देश द्यावेत.
सभापती महोदय, सूचनेची दखल तातडीनं शासन घेईल.